घरच्या घरी बिस्किट कसं बनवायचं ते दाखवणार आहे. बटरचा वापर न करता एकदम हे बिस्किट छान असे खुसखुशीत होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक मोठं परात घेतली आहे. यामध्ये 0.75 कप मैदा घेऊयात आणि यामध्ये 0.75 कप रवा घालूयात. रवा घातल्यामुळे हे बिस्किट एकदम छान असे खुसखुशीत होतात. तुम्हाला हवं असेल तर मैद्याऐवजी गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालेल. आता यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून यामध्ये आपण तेल घालूयात आणि हे आपण तेल व्यवस्थितरित्या या पिठामध्ये चांगलंसं मिक्स करून घेऊयात. तेल चांगलंसं पिठाला लागलं गेलं पाहिजे. तर इथे हे पिठाचं गोळा बांधलं जात आहे, म्हणजे तेल चांगलंसं या पिठाला लागलं गेलेलं आहे. तर इथे हे तेल मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण हे बाजूला ठेवूयात. 0.75 कप साखर घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. आता यामध्ये पाणी घालूयात. साखर बुडेल इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे आणि 5 मिनिटे आपण हे साखर पाण्यामध्ये भिजू देऊयात. तुम्हाला हवं असेल तर पिठी साखर किंवा दुधाचा वापर करूनही तुम्ही हे पीठ मळून घेऊ शकता. साखर चांगलं भिजलेलं आहे. तर आता या पिठामध्ये आपण अर्धा कप सुकं खोबरं घालूयात, किसलेलं सुकं खोबरं. 1 टीस्पून आपल्याला यामध्ये व्हॅनिला इसेन्स घालायचं आहे. व्हॅनिला इसेन्सऐवजी वेलची पावडर घातली तरीही चालेल. 2 चमचे यामध्ये मिल्क पावडर घालायचं आहे. जर दुधाचा वापर केला असेल तर मिल्क पावडर टाकायची काहीही गरज नाही. आता आपण हे थोडं थोडं करून हे साखरेचं पाणी या पिठामध्ये टाकून व्यवस्थितरित्या आपण याचं पीठ मळून घेऊयात. थोडंसं घट्टच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त पातळ नाही मळायचं. तर इथे हे पीठ मळून झालेलं आहे. जास्त असं घट्टही नाही आणि जास्त असं सैलसरही नाही. आता या पिठाचे आपण 2 समान भाग करून घेऊयात. एक पिठाचा गोळा आपण बाजूला ठेवूयात आणि या पिठाचा आता आपण पोळी लाटून घेऊयात. या पिठाच्या गोळ्याला चांगला असं गोल आकार द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला ही पोळी चांगली अशी लाटता येईल. आता आपण पोळी लाटून घेऊयात. थोडंसं यावरती आपल्याला तीळ घालायचं आहे, ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल. आणि आता आपण हे व्यवस्थितरित्या सर्व बाजूने एकसारखे अशी लाटून घेऊयात. जास्त असं पातळ नाही लाटायचं, आपल्याला हे थोडंसं असं जाडसरच लाटून घ्यायचं आहे. तर इथे हे पोळी लाटून झालेली आहे. आता आपण या पोळीच्या कडा चाकूने कट करून घेऊयात. अशा कडा कट केल्यामुळे आपल्याला या बिस्किटांचा चांगलासा आकार देता येईल. तुम्हाला हवं असेल तर गोल आकारामध्ये पण तुम्ही हे बिस्किटे बनवू शकता. आता हे कडा काढून बाजूला ठेवूयात, म्हणजे आपल्याला नंतर याचे बिस्किटे बनवता येतील. तर आता चाकूने आपण याचे बिस्किटाप्रमाणे काप करून घेऊयात.
आता चाकूच्या साहाय्याने आपण या बिस्किटांच्या कडा एकसारखी करून घेऊयात. चाकूने या बिस्किटांवरती लाईन्स करून घ्यायची आहेत. हे अशा प्रकारे बिस्किटेही छान दिसतात. याच प्रकारे सर्व बिस्किटे बनवून यावरती लाईन्स बनवून घेऊयात. तर इथे हे सर्व बिस्किटे बनवून झालेले आहेत. आता आपण याला तळून घेऊयात. इथे मी हे बिस्किटे बेक करणार नाही, तळून घेणार आहे. गॅसवरती तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तेल गरम झालं की यावरती एक एक करून आपण हे बिस्किटे या तेलामध्ये सोडून घेऊयात. आणि आता हे बिस्किटे लो टू मीडियम फ्लेमवरती 2 ते 3 मिनिटे चांगले असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण हे बिस्किटे तळून घेऊयात. तर इथे हे बिस्किटे चांगले असे तळले गेलेले आहेत, छान असं सोनेरी रंग आलेला आहे. तर आता आपण हे बिस्किटे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच प्रकारे आपण बाकीचे हे बिस्किटे तळून घेऊयात. तर अशा प्रकारे इथे हे बेक न करता, बटरचा वापर न करता एकदम खुसखुशीत असे हे बिस्किटे झालेले आहेत. एगलेस चॉकलेट केक बनवणार आहे. छान असं फ्लफी होतं, सॉफ्ट होतं, तेही कढईमध्ये मी हे केक बनवणार आहे आणि सोबतच केकवरती घालण्यासाठी चॉकलेट क्रीमही बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिले मी केक फ्लॉवर बनवून घेणार आहे. इथे मी एक बाउल घेतले आहे, यावरती एक स्ट्रेनर ठेवले आहे. पाऊण कप मैदा घेतले आहे. पाऊण कप म्हणजे एक कपला थोडंसं कमी इथे मी मैदा घेतले आहे. यामध्ये 1/4 कप कोको पावडर घालूयात. अर्धा कप यामध्ये मिल्क पावडर घालायचं आहे. हाफ टीस्पून यामध्ये मी बेकिंग पावडर घातली आहे आणि हाफ टीस्पून बेकिंग सोडा, चिमूटभर मीठ. आणि आता हे सर्व व्यवस्थितरित्या आपण चाळून घेऊयात. अशा प्रकारे सर्व ड्राय इंग्रेडियंट्स चाळून घेतल्यामुळे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर हे व्यवस्थितरित्या यामध्ये मिक्स होतं आणि यामुळे केक छान असं फ्लफी होतं. परत एकदा व्हिस्कने आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर इथे हे केकचं पीठ बनवून झालेलं आहे, हे बाजूला ठेवूयात. आता एक बोल घेऊयात, यामध्ये अर्धा कप दही घालूयात. तर इथे हे दही जास्त असं थंड नाही, रूम टेम्परेचरवरचं दही आहे. इथे मी 2-4 चमचे पाणी घातले आहे. अर्धा कप साखर, पिठी साखर वापरली तरीही चालेल. आता हे व्यवस्थितरित्या विस्कने बीट करून घेऊयात. तर इथे हे साखर विरघळेपर्यंत इथे मी हे मिश्रण बीट करून घेणार आहे.
आता यामध्ये 1/3 कप तेल घालूयात. तेलऐवजी मेल्टेड बटर वापरलं तरीही चालेल. आता हे व्यवस्थितरित्या आपण मिक्स करून घेऊयात. तर इथे हे चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण जे केकसाठी पीठ बनवलेलं होतं ते यामध्ये घालूयात आणि व्यवस्थितरित्या मिक्स करून केकसाठी आपण बॅटर बनवून घेऊयात. आणि एकाच डिरेक्शनमध्ये आपण हे विस्क फिरवत बॅटर बनवून घेऊयात. तर इथे हे बॅटर बनवून झालेलं आहे. अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. बॅटर जर जास्तच घट्ट झालं असेल तर 2-3 चमचे दूध टाकून तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. तर इथे हे केकसाठी बॅटर बनवून झालेलं आहे. तर इथे मी केक टिनला बटर पेपर लावून घेतले आहे. बटर पेपर नसेल तर तेल लावूनही तुम्ही हे केक बेक करू शकता. तर आता यामध्ये आपण जे बॅटर बनवलेलं आहे ते या केक टिनमध्ये टाकून घेऊयात. आता हे केक टिन 3-4 वेळा अशा प्रकारे टॅप करून घेऊयात, म्हणजे यामधले जे एअर बबल असतात ते रिलीज होतात. तर आता आपण हे केक टिन प्रीहीट केलेल्या कढईमध्ये ठेवूया. तर इथे मी 10 मिनिटे कढई हाय फ्लेमवरती प्रीहीट करून घेतली आहे. यामध्ये आपण हे केक टिन ठेवूयात आणि परत एकदा यावरती झाकण ठेवून आणि गॅसच्या फ्लेमला एकदम लो ठेवायचं आहे. 30 ते 35 मिनिटे आपण लो फ्लेमवरती आपण हे केक बेक करून घेऊयात. तर इथे हे केक 30 मिनिटे बेक करून घेतले आहे. यावरचं झाकण काढूयात. चाकूने चेक करूया आपण हे केक बेक झालेला आहे की नाही. तर चाकू स्वच्छ बाहेर आलेला आहे, म्हणजे केक चांगलासा बेक झालेला आहे. केक बनवून झालेला आहे. आपण या केकला थोड्या वेळ थंड होऊ देऊयात. तर आता आपण चॉकलेट क्रीम बनवून घेऊयात. इथे मी मिक्सरचा जार घेतले आहे. यामध्ये 1/3 कप साखर घालूयात, 1/4 कप कोको पावडर आणि 1/4 कप यामध्ये आपल्याला रूम टेम्परेचरवरचं दूध घालायचं आहे. हाफ टीस्पून यामध्ये आपल्याला व्हॅनिला इसेन्स किंवा चॉकलेट इसेन्स घालायचं आहे आणि मिक्सरवरती 1-2 मिनिटे चांगलंसं फिरवून घेऊयात. आता आपण केकच्या कडा चाकूच्या साहाय्याने कडा सोडवून घेऊयात, म्हणजे आपल्याला केक टीनमधून आपल्याला हे केक पटकन काढता येईल. केक टीन पूर्णपणे थंड झाल्यावरच त्यातलं केक काढायचं, नाहीतर केक तुटू शकतं. तर इथे हे आता आपण हे केक एका परातीमध्ये काढून घेऊयात. आपण जे चॉकलेट क्रीम बनवलेलं आहे ते या केकवर टाकून घेऊयात. आता हे चॉकलेट क्रीम या केकला व्यवस्थित असं लावून घेऊयात. तर इथे हे क्रीम चांगलंसं केकला लावून झालेलं आहे. आता आपण यावरती चॉकलेटचे तुकडे घालूयात. केक थंड असल्यावरच यावरती आपल्याला हे केकचे चॉकलेटचे तुकडे घालायचे आहेत. तर अशा प्रकारे इथे हे सॉफ्ट आणि फ्लफी एगलेस chocolate cake तयार आहे. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.